का हो बाप्पा, आता आपल्याला घरी जावं लागेल आहे ना?
हो, झालं ना आता, गोवा घुमलो ना, आता चला घरी.
काय बाप्पा, खरं सांगू का, मला तर जावंच नाही वाटत आहे इथून कुठं. असं वाटतं की इथंच राहू मस्त. खरं सांगतो, मला तर जावंच नाही वाटत आहे, खूपच मजा येते इथं.
हा, पण आता कुठेही जाऊ, किती दिवस राहू, आखरी आपल्या घरीच जावं लागेल ना वापस.
हो बाप्पा, ते आहे, घरासारखं सुख नाही आहे पण कुठं. हां, गोवा खूप चांगला आहे, मला खूप आवडलं. पण आपलं घर ते घरच असते नाही?
मग नाही तर काय, घर ते घरच असते. मी काय म्हणतो, आपलं सामान सुमान भरून घे, आपल्याला निघायचं आहे आता.
बरं ठीक आहे. का हो, पण मला तर मोहिनी म्हणत होती म्हणे इथून मुंबई जवळ आहे म्हणे ताई म्हणे, तर मुंबईला जाऊ म्हणे आपण, मा आईची भेट वगैरे घेऊ म्हणे, मा बाबाची तब्येत बी नाही म्हणे चांगली, तर म्हणे भेट बी होऊन जाते म्हणे आणि तुमचं मुंबई घुमणं फिरणं होऊन जाते म्हणे, ते तर मला अशी म्हणे.
हो का? मला तर ते काही माहीत नाही आहे. जगदीशला माहीत असेल, माहीत नाही त्यांना तिकिटा कशा बुक केलेल्या आहे, काय केलेलं आहे तर.
चला ना बाप्पा, मोहिनीच्या इथं बी जाऊ ना आता, आलोच एवढ्या दूर तर मग आपल्याला यायला भेटते का? हां, मोहिनीचं घर कधी पाहायला भेटेल मग आपल्याला? हां, एवढ्या दूर बी आहे मुंबईला, आपलं काय मुंबईला जाणं होते का? आता आलोच इकडे तर चला ना आता त्याच्या घरी बी. हां, तिच्या बाबाची तब्येत बी नाही आहे म्हणते चांगली, तिच्या बाबाची तब्येत बी पाहून घेऊ आणि मुंबई आपलं घुमणं फिरणं बी होते, तिचं घरी पाहिणं होते, नाही तेवढ्या दूर कायलेच येतो आपण.
हो, बोलत तर बरोबर आहे तू. पाहू ना आता काय होते तर, काय म्हणते ते जगदीश.
काय माहीत बाप्पा काय प्लॅन बनलेला आहे, पण माझ्यासमोर बोलली होती अशी मोहिनी.
माहीतच पडेल ना. मला प्रेम म्हणत होता मुंबईला जायचं आहे म्हणे दादा म्हणे माझ्या सासरवाडीले. माहीत नाही आता काय होते काय नाही तर. माझ्या संग प्रेम तर असा बोलला होता पण.
मग चालले असेल मग मुंबईला बी जायचं आहे वाटतं आपल्याला. काऊन मोहिनी, तुम्ही येऊ नाही राहिले का? मुंबईला नाही येत आहे तुम्ही? नाही नाही आई, येऊ राहिलो ना आम्ही, येतो आम्ही. कसं बाबाला आठवण काय येते तुझी? माहीत आहे नाही मला, मला बी लय आठवण येत आहे तुम्ही लोकांची. बस आहे आता थोड्या वेळानं आम्ही निघतोच आता गोव्याहून. तुझ्यासोबत तुझ्या देराण्या जेठाने बी येत आहे ना? हो आई, आम्ही सर्वच येत आहो ना. ठीक आहे ठीक आहे. कसं त्या हिशोबानं स्वयंपाक वगैरे बी बनवून ठेवावं लागेल ना मला. अरे आई, नाही बनवला तरी चालते, आम्ही आल्यावर मदत करू लागून तुले, काही नाही त्याच्यात. माझ्या देराने जेठाण्याला चांगलं आहे, आम्ही मदत करू लागू, काही प्रॉब्लेम नाही आहे तसा. नाही हो माय, एवढं थकून थाकून येसान स्वयंपाक बनवसान का? मी बनवून ठेवतो ना, तुम्ही निघा म्हटलं मग, निघ लवकर तिथून. हां, बस आई, थोड्या वेळात निघतोच आम्ही. हो हो आई, निघतो आम्ही. या मग आरामात. हां. हो हो आई, ठीक आहे. बरं आई, ठेवतो मग फोन. हां. हो बेटा, ठेव ठेव, आरामात या. हां हो ठीक आहे. नाही चला बाप्पा, लय दिवस झाले मुंबईला गेली नव्हती मी घरी, आता खूप दिवसानंतर जाणार. आता बाबाची तब्येत चांगली आहे म्हणते, तरी आता बाबाला जोपर्यंत भेटत नाही ना तोपर्यंत मला काही गमणार बी नाही. चला आता निघतो आम्ही इथून लवकर.
अरे मोहिनी, तुनं बॅग वगैरे नाही भरली का? चल ना, निघायचं नाही आता आपल्याला.
अरे प्रेमजी आले वाटते. अरे हो हो, बॅग वगैरे सर्व भरलेली आहे मी ना, बस आईचाच फोन आला होता तर आईसंग बोलत होती.
मामीजीचा फोन आला होता का? काय म्हणत होते ते?
काही नाही म्हणे, कधी निघता म्हणे तिथून, लवकर या म्हणे.
सांगितलं का नाही मामीजीले की बस निघतो म्हणून आम्ही?
हो, तसं सांगितलं गिंगतलं मी आईले की बस आता निघतोच म्हटलं आम्ही.
बरं ठीक आहे, मी म्हणतो लवकर बॅग गिग भर, चला निघायचं आहे आपल्याला मग.
हो ठीक आहे ठीक आहे. बॅग गिग भरलेली आहे मी ना, सर्व सामान वगैरे आपलं भरभार केलेलं आहे, बस आता निघायचंच आहे.
बरं तू आठवणी आठवणीनं जे सामान राहिलं असेल ते भर. मला आईचे मिस कॉल आलेले आहे 2-3, पाहतो मी आई काय म्हणते तर आईला फोन लावतो, तू तोपर्यंत बॅग गिग भरून ठेव.
हो ठीक आहे ठीक आहे, बोलून घ्या तुम्ही. आत्याचा फोन आला होता म्हणते ना, बोलून घ्या काय म्हणत आहे काय नाही तर.
हो हो ठीक आहे ठीक आहे, तू बॅग भर तोपर्यंत मी आईसंग बोलतो. मी काय म्हणतो मोहिनी, लवकर कर थोडं, आपलं उशीर उरायला निघाले.
अरे तुम्ही आत्यासंग बोलून तर घ्या, तशी बॅग गिग भरलेली आहे माईवाली, माहून जास्त तुम्हाला तर काही नसेल जायची मुंबईला.
हो हो ठीक आहे, मी आईसंग बोलून घेतो, आई काय म्हणते तो पाहतो.
का रे बाप्पा, गोव्याला गेले तर काय तिकडलेच झाले का तुम्ही? हां, एक फोन करायला आपल्या मायले का काही का काही कोणच फोन नाही केला मला. त्या जगदीशनं बी फोन नाही केला, त्याला किती वेळा फोन लावला उचललाही नाही त्यानं माया. तुला किती वेळा फोन केले बाप्पा मी ना, तिकडे गेला तर का तिकडलाच झाला का काय? काही घरी गिरी कधी यायचं आहे? हां, झालं असेल ना आता गोव्याला घुमणं फिरणं, येऊन जाणं आता घरी. मला तर वाटतं तिथंच राहायचा विचार आहे तुमचा, काही घरी गिरी काही याचा विचार नाही आहे. हां, एक फोन नाही केला तुम्ही ना मला, किती वेळा मीनच फोन केले तुम्हाला.
केला तर होता आई, कालच तर फोन केला होता.
हो केला तर होता, काल सकाळी फोन केला होता तुला मला, तेव्हापासून केला तुम्ही एक बी फोन?
नाही आई, बोलूनच गेलो, कामात नाही होतो ना.
तिथं कोणतं काम आहे बापा, बायकोच्या मागं पुढं मागं पुढं घुमल्याशिवाय तुम्हाला काय काम आहे तिथं?
सांग ना आई काय म्हणून राहिली.
मी काय म्हणून राहिली, झालं असेल ना आता गोवा घुमणं फिरणं, येऊन जा आता घरी. काय करता तिथं? तिथं घर बांधून राहता का काय?
नाही नाही आई, गोवा घुमणं फिरणं झालं आमचं, बस आज आम्ही मुंबईला चाललो.
आता नाही बाई, मुंबईला काय चालले तर?
अरे आई बोलली का, मुंबईला मोहिनीचे आई बाबा राहतात ना.
हां राहतात तर मग.
अरे आई, गोव्याहून मुंबई आहेच किती दूर, आता इकडे आलोच म्हटलं तर चाललं जातो म्हटलं मोहिनीच्या इथं बी. मोहिनीची तिच्या आईबाबासोबत भेट बी होऊन जाते, आमचं मुंबई घुमणं बी होऊन जाते, आणि तशी तिच्या बाबाची तब्येत नव्हती ना चांगली, तर तिच्या बाबाला ते पाहून बी घेईन, भेटा गिटा बी होऊन जातात.
असं असं. आता जगदीशच्या लग्नातली पत्रिका नव्हती दिली आपण, आले का ते लोक लग्नाले? हां आले का?
अरे आई, तिच्या बाबाची तब्येत नव्हती ना चांगली म्हणून नाही आले.
जगदीश कुठं आहे तर? जगदीशनं मला सांगितलं नाही मुंबईला जाणार आहोत म्हणून आम्ही.
अरे आई, टायमावर प्लॅन बनला आमचा.
असं असं, टायमावर बरे बरे प्लॅन बनतात रे बा तुमचे. हां, मला बिना सांगायचे टायमावर मस्त प्लॅन बनतात तुमचे. तुम्हाला काय आता बायका जे जे म्हणतील ते ते ऐकता तुम्ही. हां, मायचं काय, मायला काय सांगा लागते?
अरे आई, काही बोलत आहे का तू, असं काही नाही आहे. आता इकडे आलोच तर भेटून घेतो म्हटलं तिच्या आईबाबाले. हां, मी बी लय दिवस झालं भेटलो नाही, मोहिनी भेटली नाही, तर घुमणं फिरणं घेऊन जाते आमचं मुंबई, आणि भेटा गिटा घेऊन जातात. कसं मग तिचं गाव लय दूर आहे ना मुंबई, मोहिनीला मग जायला नाही भेटत, म्हटलं आता इकडे आलोच तर भेटून जाते.
हो हो बाप्पा, बायकोची तर लय चिंता आहे रे तुला, लय चिंता आहे लगे बायकोची. अशी जर थोडीशी चिंता मायची केली असती तर कायलं असतं रे बाप्पा, एवढं कायलं असतं.
आई काही बोलतं का तू?
जगदीश कुठं आहे तर मग?
जगदीश बस इथंच आहे माझ्याजवळच आहे.
ते नाही मला सांगितलं नाही. हां सांगितलं नाही तुम्ही, तुम्हाला काही जरुरीच नाही आहे ना माईला काही सांगणं का काही का काही, काही जरुरी नाही आहे तुमच्यासाठी बिलकुल. माईची तर काही व्हॅल्यूच नाही ना, काहीच व्हॅल्यू नाही आहे.
नाही नाही, तुला सांगत का की आम्ही चाललो म्हणून मुंबईला.
आता सांगत आहे ना तुम्हाला, टायमावर सांगू राहिला ना. पहिले सांगितलं का तुम्हाला? हां पहिले सांगितलं का फोन करून? काल सकाळी तासंग मी बोलली तर तुला मला सांगितलं का? सांगणं जरुरी समजलं का तुला मला? हां सांगितलं का की माझ्या सासरवाडीला चाललो म्हणून मी सांगितलं का तुला? नाही नाही सांगितलं का सांग तुम्हाला.
अरे आई, आठवण नशीन राहिली.
बरी आठवण नाही राहत बाप्पा तुम्हाला. बायकोला सांगणं बरोबर आठवण राहते तुम्हाला, काही बी माईला काही सांगणं काही आठवण नाही राहत तुम्हाला, काही आठवण नाही राहत. बरं आठवण नाही राहिलं तुला.
अरे आई, कुठची गोष्ट कुठे घेऊन चालली गड्या तू, हट.
ना बोल ना तुम्हाला, तू मला बोल कुठची गोष्ट कुठं घेऊन चालली तर मीच आहो ना बाप्पा खराब, मीच आहो. हां तुम्ही लय चांगले आहे बाप्पा, तुमच्या बायका लय चांगल्या आहे, खराब तर मीच आहो. मला तुला सांगितलं नाही की मी माझ्या सासरवाडीला चाललो का काही का काही, काहीले सांगू दे का काही सांगू दे. हां लागन तर ते लोक आपल्या इथं आले नाही लग्नाले, आले नाही, पण तुम्हाला थोडं ना काही लाजा वाटते, तुम्हाला नाही वाटत ना काही लाजा? तू तर तू त्याच्या घरी चालला, आता सासरवाडीला चालला.
आई आता इकडे आलो, जवळच आहे तर मग चाललो.
हो हो माहीत आहे मला, माहीत आहे बाप्पा, काही सांगू नको रे बाप्पा, मला काही सांगू नको, सर माहीत आहे मला. काय सांगशील तू मला, मला सर माहीत आहे. पुरा आता बायकोचा गुलाम झाला तू, आता तुला तर फक्त बायकोशिवाय काहीच दिसत नाही.
नाही ना आई, काय बोलतो तू?
आता मी काय बोलतो? हां मी काय बोलतो?
हा तेवढं गेलो तर काय झालं आई? सांगितलं ना तुले की आमचं मुंबई बी घुमणं फिरणं होऊन जाते.
किती घुमता बाप्पा, किती घुमता? घुमले ना आता गोवा, हां आता मुंबई बी घुमायचं आहे का तुम्हाला?
आता आलो तो घुमून घेतो म्हटलं, जवळच आहे तर.
हपा रे बा, हां प्रेम, तू माझी गोष्ट कान खोलून ऐक, या कानानं ऐक का त्या कानानं ऐक. आपण जगदीशच्या लग्नाच्या वेळेस त्या लोकांना बोलवलं होतं, हां पत्रिका गित्रिका दिली होती, त्याचं काम नव्हतं का? हां जगदीशच्या लग्नाला आले, हां तुझ्या सगळा सासरा होता ना, तुझ्या सगळ्या भावाचं लग्न होतं ना, ते आले का आपल्या घरी? आले का? खरं सांग, ते आले नाही आपल्या घरी. आणि तू का त्याच्या घरी जाता का लगे? काही गरज नाही त्याच्या घरी जायची, तुझ्या सासरवाडीला जायची काही गरज नाही आहे तुझी, काही जाऊ नको. तुला काही लाजगीज नाही आहे का? हां तुझ्या सगळ्या भावाच्या लग्नाला ते लोक आले नाही आणि तू लगे का त्याच्या घरी जातं का लगे? हां त्याच्या घरी जातं का तू? हा बाय माझा काही शिल्लक बोलू नको तू, मी काही तुझे ऐकणार नाही. चुपचाप ना आता गोवा घुमले ना तुम्ही, तुम्हाला गोव्याला जाऊ दिलं ना मी ना, गोवा घुमले ना तुम्ही, हां आता शिधे घरी या, शिधे घरी या, कुकडे इकडे तिकडे जायची गरज नाही आहे. ते लोक आपल्या इथं आले नाही लग्नाला जगदीशच्या, आणि तुम्ही काय जाता त्याच्या घरी? हां काही जायची गरज नाही आहे. ते आपल्या इथं आले असते तर काही अलग गोष्ट आहे, जगदीशच्या लग्नाला नाही आले ते. हां एवढ्या यानं त्याला बोलवलं, मी फोन करून सांगितलं त्याले, या म्हटलं बाई असं तसं, आले का पण ते आपल्या घरी? नाही आले. आणि तुम्ही काय त्याच्या घरी जाता का लगे? किती पांचटपणा रे बापा, हां किती पांचटपणा करता तुम्ही.
आई काय झालं? नाही आले ते तर काय झालं? माझ्या सासऱ्याची तब्येत नव्हती ना चांगली, सांगितलं होतं ना तब्येत नव्हती चांगली म्हणून नाही आले.
हो हो रे, तू तर त्या सासू सासऱ्याच्या शिकून बोलशील बापा, हां त्याच्या शिकून बोलशील, त्याच्या शिकून झाला तू पुरा. हां तुझ्या सासऱ्याची तब्येत खराब होती, तुझी सासू तर चांगली होती ना बापा टंटा, तर सासूनं यायला नव्हतं पाहिजे का? हां तिनं तर यायला पाहिजे होतं.
आई त्याच्या घरातलं काय आहे काय नाही आपल्याला काय माहीत. आणि तू एकदम म्हणून राहिली की तुझ्या सासरवाडीला नको जाऊ, अशाने चालत नसते आई, असं थोडं चालत असते.
हा पाय मा संग जास्त तू आहे ना हिका त्या काही करू नको बाप्पा. हां तुला जा जशील तर जाय, मी तर नाही म्हणून राहील तुले. तुम्ही ना तर शपथ घेतलेली आहे ना, जे मी म्हणीन ते करायचंच आहे तुम्हाला, अद्र करायचं आहे. जे मी म्हणणार ना ते तुम्हाला काही करून करायचं आहे. तुम्ही तर शपथ घेतलेली आहे माझ्या विरुद्धात जायची, तुम्ही ना शपथ घेतलेली आहे जेव्हापासून तुमचे लग्न झाले तेव्हापासून. पहिले तर मी ना जे म्हटलं ना तेच करत होते, आता नाही. आता बायको म्हणीन ते करायचं आहे तुम्हाला, मी जे म्हणीन त्याच्या विरुद्धात तुम्हाला करायचं आहे. तुम्ही ना शपथच घेतलेली आहे, करा बाप्पा करा, तुमच्या मनानं करा, तुम्हाला काय करावं लागते. हां पहा तुम्ही तुमचं तुम्ही पहा, मला काही सांगू नका बाप्पा. हां माय काय ऐकणार आहे तुम्ही? मी ना किती म्हटलं तर माय काही ऐकशील तू? मला माहिती नाही ऐकशील, माय आपल्या बायकोचंच ऐकशील. शपथ घेतलेली आहे ना तुम्ही भावाई ना, मग आपल्या मायचं नाही ऐकायचं, आपल्या बायकोचंच ऐकायचं आहे म्हणून. ऐका बाप्पा, त्याचंच ऐका.
पण आई माझ्या सासूला सांगितलेलं आहे ना की आम्ही येऊ राहिलो म्हणून, निघतो म्हणून आम्ही आता मुंबईसाठी, आम्ही त्याला सांगितलेलं आहे. आणि आम्ही तिथं जाऊ नाही तर त्याला कसं वाटेन? खरं सांग आई, त्याला कसं वाटेन मग?
हां त्याला कसं वाटेन याची तुला बरोबर चिंता आहे रे. हां आपल्या सासूला कसं वाटेन, सासऱ्याला कसं वाटेन त्याची तुला बरोबर चिंता आहे. मला कशी वाटेन, हां मला काय वाटेन, माई काही चिंता नाही आहे तुम्हाला ना, माई काहीच चिंता नाही आहे, काही चिंता नाही आहे तुम्हाला.
प्रेम दादा आईले म्हण मुंबईला 2च दिवस थांबणार आहे म्हणा, वहिनीच्या इथं जास्त दिवस नाही थांबणार आहो आम्ही म्हणा आईले. आई नाही ऐकेल म्हणून तर पाय आई जास्त दिवस नाही थांबणार आहो आम्ही, 2च दिवस थांबणार आहो मुंबईला, जास्त दिवस थोडं ना थांबणार आहो.
अरे 2 दिवस थांबा का 2 घंटे थांबा, पण त्याच्या घरी चालले ना तुम्ही, ते आले का आपल्या घरी? हां ते आपल्या घरी नाही आले आणि तुम्ही चालले त्याच्या घरी.
नाही नाही आई नाही ऐकत आहे, नाही ऐकत आहे जगदीश आई. आई ऐकणारच नाही मला माहीत आहे.
अरे बा, मी ना तुम्हाला सांगितलं काही जायची गरज नाही आहे सासरवाडीला, आणि तरी तुला जर जायचं असेल तर तू जाऊ शकतो. तुले तू तर मला माहीत आहे ना, तू तर आपल्या बायकोचंच ऐकशील, जाशीलच तू. हां, मी नाही म्हणून राहिली, तरी तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतो बाप्पा. हां, कितीक दिवस रोखणार बाप्पा मी? अजून लोक मला म्हणतील की पोराईवर हुकूम चालवते, पोराईवर हुकूम चालवते. कुठं बाप्पा हुकूम चालू मी? नाही नाही बाप्पा, मी तुला म्हणून राहिली नको जाऊ. हां, गलती झाली माझ्यानं. तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतो बाप्पा, पण मला विचारशील तर मी तर नाही म्हणतो रे बा जायचं. आता सांगू राहिली, काही गरज नाही आहे सासरवाडीला जायची.
काय गोष्ट चालू आहे? कोण कुठं जाणार आहे? कुठं जाऊ नको, कोणाच्या सासरवाडीला जाऊ नको, कोणाची गोष्ट चालू आहे? कोणासंग बोलत आहे तू?
आले बाप्पा आता हे म्हणतात नाही बोलायला. काही नाही बा, प्रेमचा फोन आहे. प्रेम म्हणते त्याच्या सासरवाडीला जातो म्हणते मुंबईला, तर मी ना म्हटलं जाऊ नको.
मग काय झालं? काहून जाऊ नको म्हणत आहे तू?
ते आले का आपल्या इथं? हां, जगदीशच्या लग्नाच्या वेळेस आले का? प्रेमचे सासू सासरे आले का आपल्या इथं? हां, पत्रिका देऊन बी आले का? मी फोन करून त्याला सांगितलं ये सांग म्हटलं बाई. हां, मला म्हणे हो हो म्हणे, आणि आली नाही लगे. आणि हा पांचटल्यासारखा आपल्या सासरवाडीला चालला आता.
जाऊ दे ना, चालला तर काय आहे त्याच्यात?
बापा तुम्ही तसेच आहे, बापा तुम्ही तसे आहे.
अरे वच्छला, तुला काही समजत नाही का? दिमाग बिमाग आहे का नाही आहे तुला?
काऊन काऊन असे काऊन बोलू राहिले? मला आहे बापा दिमाग गिमाग, तुम्हालाच नाही आहे दिमाग.
हां, दिमाग नसल्यासारख्या गोष्टी करू राहिली ना तू, म्हणून म्हटलं. काहून त्या बाईनं म्हटलं होतं ना, म्हणे तब्येत नाही आहे म्हणे चांगली, म्हणून नाही येऊ शकू राहिलो म्हणे, येऊ म्हणे आम्ही मदतनी नंतर, असं म्हटलं होतं ना त्या बाईनं. वच्छला, असं ते जाणून नाही काही ते आले नाही, तर त्या बुवाची तब्येत नव्हती चांगली म्हणून त्या बाई आल्या नाही. हां वच्छला, माणुसकी बी बोलली का तू? हां, माणुसकी तर ठेव.
त्या बुवाची तब्येत चांगली होती, ते बाई तर चांगली होती, त्या बाईनं तर यायला पाहिजे होतं ना.
हो, त्या बाईची तब्येत चांगली होती, त्या बुवाची तब्येत चांगली होती, मग त्या बुवाचं ध्यान कोण ठेवलं असतं? कोण ठेवलं असतं ध्यान? त्या बुवाच्या आणि ती बाई नाही आली, अन आपली मोहिनी बी तर नाही गेली आपल्या बाबाला पाहिले, तर आता तिच्या बाबाला बी पाहून घेईन ते जाईन तर. खासच आहेस तू. हां, खासच आहे म्हटलं. आणि दे फोन दे माझं, प्रेम आहे ना फोन, फोन दे माझं, दे. कोण आहे?
पण नाही ते बाबा आहे.
दे बरं, दे माझं फोन दे, तू नको बोलू, दे माझं, मी बोलतो त्यासोबत, दे माझं फोन.
घ्या बाप्पा, बोला काय बोलायचं आहे तो तुम्हाला.
हां हॅलो, कोण बोलते? प्रेम बोलते का? मी बोलतो म्हटलं बाबा. हां बोला ना बाबा, बोला. मी काय म्हणतो, बरोबर पोचले होते ना गोव्याला? हो हो बाबा. सुनबाईचं ध्यान घेऊन द्या. हो बाबा. मी काय म्हणतो, तुझ्या मायचं काही ऐकू नको बा. हां, काही ऐकू नको, तिला काही माणुसकी नाही आहे. जाय तू मोहिनीला घेऊन मुंबईला जाय तू, जा तुम्ही तिथं मोहिनीच्या बाबाची तब्येत बी पाहणं होते आणि मुंबई घुमणं फिरणं बी होते तुमचं. 4-5 दिवस राहा आणि मग आरामात घरी या. तुझ्या मायचं काही ऐकू नका, तिला काही माणुसकी नाही आहे बापा. जाय तू, त्या सासऱ्याची तब्येत नाही आहे चांगली, तुझ्या सासऱ्याची तब्येत बी पाहणं होते. हां, 2-3 दिवस घुमणं बी होते आणि तसं बी मोहिनी भेटली बी नव्हती ना तिच्या बाबाला, तिच्या बाबाची तब्येत खराब आहे तर मोहिनीची भेट बी होते. तुझ्या मायचं काही ऐकू नको, जा तुम्ही. हां, मुंबईला जा तशी दे. पण बाबा आई नाही म्हणत आहे ना, तिची काय ऐकू राहिला तू?
हो हो, नाही नको ऐकू, ऐकू नको. हे घरातले लोकच तर असे शिकवून देतात मग पोराईले, मायची नको ऐकू म्हणते.
अरे तिचं ऐका, पण जे खरं आहे ते ऐका ना. हे फालतूच्या गोष्टी काय ऐकू राहिला तिची? ते लोक आपल्या घरी आले नाही म्हणून त्याच्या घरी जाऊ नको, हे अशी गोष्ट काय ऐकत आहे? हां, कंडिशन बी पाहिले पाहिजे ना समोरच्या व्यक्तीची कशी होती तर काय होती तर. प्रेम ते काय जाणून नाही आले आपल्या इथं. हां, त्या बुवाची तब्येत नव्हती चांगली म्हणून ते लोक नाही आले, असं थोडं नाही की जाणूनच ते आपल्या घरी आले नाही म्हणून. काही बी असो, माणसाला माणूस की नाही बोलायला पाहिजे. हां, तुम्ही माय तर माणूस की बोलली, तुम्ही नका बोलू, तुम्ही जा तिथं, जा तुम्ही मुंबईला आणि तुझ्या सासऱ्याची तब्येत गिब्येत पाहून ये. हिचं काय, हे 12 महिने बोलत राहते. आता पोरं ऐकतात तर सांगत राहते पोराईले काहीच्या काही. तिचं ऐकू नका, जा तुम्ही जा. बाबा पण आई, तिचा विचार नका करू तुम्ही, तिचं मी पाहून घेईन, तुम्ही जा.
पण बाबा आईला राग येणार ना? अरे राग येणार तर काय झालं मग? का ते काही बोलीन का, भलकुकडे बोलीन का? हां, थोडी माणुसकी ठेवायला पाहिजे ना माणसानं. अरे बाबा, असं नाही म्हणत आहो मी की आपल्या मायचं ऐकूच नका म्हणून, पण खरं काय आहे, खोटं काय आहे, काय गलत आहे हा विचार करून तिचा ऐका. आपल्या बुद्धीचा बी वापर करा. बुद्धी नाही दिली का तुम्हाला देवानं? ते गलत बोलत आहे ना. हां, तिच्या बाबाची तब्येत चांगली नव्हती मोहिनीच्या, म्हणून ते लोक आले नाही. हां, त्याची मजबुरी होती, समोरच्या माणसाची बी मजबुरी समजायला पाहिजे. इले काय हे काही बोलत राहते. म्हणून म्हणतो चालले जा तुम्ही मुंबईला चालले जा. बरं ठीक आहे बाबा, मग जाऊ आम्ही मुंबईला. अरे हो हो, जा तुम्ही, हिचा विचार नका करू, मी इले समजावून घेतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. बरं ठीक आहे बाबा, thank you thank you. अरे नाही, जा तुम्ही आरामात जा. बरं ठीक आहे बाबा, ठेवतो मग, आम्हाला मुंबईला निघायचं आहे. हो हो, निघा तुम्ही, निघा जा.
सांगितलं ना मा पोराईले, हां मा विरुद्धात मी सांगितलं ना तुम्ही ना, झालं ना आता मन शांत तुमचं? हां झालं ना? मी जे म्हणीन मा पोराईले असं करा का तसं करा का, असं करू नका तसं करू नका, तुम्हाला म्हणतात मी बोलाच लागते ना, बोलाच लागते तुम्हाला.
हो, पण तू गलत बोलशील तर मधात मी बोलणारच आहो ना मी. ते पोरं चालले होते तर जाऊ कोण नाही तुला जाईले.
हो ते लोक नाही आले आपल्या इथं, हे नाही समजत तुम्हाला, तुम्हाला काही लाज नाही आहे, तुम्ही पानसटले आहे.
जाऊ दे बुवा, आता दिमागाला दिमाग नाही लावायला पुरत, नाही लावायला पुरत. मी चाललो वावरत नाही.
चालले वावरात नाही, मोबाईल द्या माय.
हे घे मोबाईल.
जा ना मग आता, का उभे आहे इथं, जा ना वावरात.
हो हो, चाललो चाललो मी. आणि त्या पोराईला बोलशील गिलशील नको.
जा तुम्ही, मी माय पाहिन, जा तुम्ही. खरं सांगतो मी, या घरात नाही कोणाला कदर नाही आहे माई, कोणालाच कदर नाही आहे, कोणीच नाही जाणत मला. सराईला असं वाटते की मी गलत बोलतो, गलत म्हणतो. हां मी खरी बी असली ना तुम्हाला खोटं म्हणतात ते लोक, खरी असली तर खोटं म्हणतात. करा बापा तुम्हाला जसं करायचं आहे तसं आपल्या मनानंच करत जा. तसं पाहिलं तर एका अँगलनं हे लोक बरोबर बी म्हणत आहे म्हणा. आता मोहिनीची आई मोहिनीचे बाबा नाही आले तर त्याची मजबुरी होती म्हणून नाही आले ते. जाऊ दे आता, एक अँगल नाही बरोबर बी म्हणत आहे, जाऊ दे आता, चालले तर आता जाऊ देत, आता काय करू, आता काय करू नाही शकत. जाऊ दे आता, चालले तर काय करू शकतो, तसं बरोबर बी आहे म्हणा त्याचं. पण वच्छला हे विचार करायची बी गोष्ट आहे. हां तुझे पोरं आजकाल तुझे ऐकू नाही राहिले, काहीच ऐकू नाही राहिले. पहिले प्रेम ना मा खिलाफमध्ये लग्न केलं, लव्ह मॅरेज केलं त्यानं. मग ह्या जगदीशले म्हटलं हनीमूनले गोव्याला जाऊ नका, तरी तो गेला. हां त्याला म्हटलं दोघंच जणं जा, तर तो पुरी फॅमिली घेऊन गेला. त्याला मी नाही म्हटलं होतं तरी गेला. मा खिलाफमध्ये चालले आता माय पोरं. हां मा हातातून निघून चालले आता, बायकाचंच ऐकू राहिले. मला बी काही ना काही करावं लागेल आता, या गोष्टीचा तोड काढा लागेल. नाही तर माय पोरं तर पुरं बायकोचंच ऐकू राहिले, माय तर काहीच नाही ऐकतील, काहीच नाही ऐकतील मायवालं. मला याचा आता काही ना काही तोड काढा लागेल, काही ना काही प्लॅन बनवा लागेल मला. बच्चाला तुला काही ना काही करावं लागेल, नाही तर तुझे पोरं तुझे काही ऐकतील नाही, आताच काही ऐकू नाही राहिले. काही ना काही करतो आता, पाहा लागेल आता या गोष्टीवर मला आता विचार करावा लागेल.